नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा संस्कृती. आज वडकी मैदानात होतो आणि खऱ्या अर्थानं ज्या गाडीनं पाठीमाग एक नंबर केलेला लहू आणि अर्जुन, मला वाटतं कोणतं मैदान होतं? डोरलेवाडी. डोरलेवाडीमध्ये एक नंबर केला गाडीनं. तीच गाडी या ठिकाणी आज फायनलसाठी पात्र झाली वडकीमध्ये. तर आपल्यासोबत लव आहे, थोडं लवचं जाणून घेऊ आणि परत अर्जुन पशिव. नमस्कार दादा.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा पहिले.
माझं नाव योगेश शेलार आणि सोंकसवाडीतून आहे. नौखंडनाथ प्रसन्न मयूर सनस मालक आहे त्यांचे.
बर.
या नावाने आपली गाडी पळते.
गाव कोणतं प्रॉपर?
सोंकसवाडी.
कुठं आले?
पंधाऱ्यापासून एक 5 किलोमीटर अंतर.
बारामती.
बारामती.
काय म्हणजे हे लवची खरेदी आहे की घरचं आहे?
लवची आता एक 1.5-2 महिन्यापूर्वीची खरेदी आहे. तर आता त्याचं हे एक चौथं चार गुलाल दिले त्याने आम्ही दीड महिन्यामध्ये.
कितीची खरेदी, कितीची होती?
11,11,000ची खरेदी होती त्याची.
तुम्ही काय एकंदरीत पारख काय केलेली लवची घेताना तुम्ही?
लवची घेताना सुरुवातीला जयलाल राजपूत आमची ओळख झाली. त्यावेळेस त्याला आम्ही मैदानात बघितला होता, स्वप्नील सनसांना आम्ही बघितला आणि नंतर मग त्याचे फेरे बेरे बघितले आणि जरा म्हणजे तोंडाला पळत होता, पण पाहिजे असे पैरे काय त्याला भेटत नव्हते. मग आम्ही विचार केला, स्वप्नील सनस म्हणले आपल्याला लव कसं वाटतंय, मग आम्ही विचार करून लवची खरेदी केली. आणि मग बघा आता आज परवा दिवशीच्या एक मैदानात प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला आणि आता ही आता परत दुसऱ्या परवा एक 2-3 दिवस झाले पळायला.
हो, 3च दिवस झाले.
3च दिवस झाला. आता चौथ्या दिवशी पळाला हा. आज दोन्ही दोन्ही वेळेस कडणी तास लागलं होतं. गटाला सुद्धा कडणी तास होतं आणि सेमीला सुद्धा कडणी तास होतं. चांगली गाडी पळाली लव अर्जुनची.
काय वाटतंय, बैल खरेदी झाला, योग्य रक्कम झाली, योग्य बैल आला का दावणीला?
हा, योग्य. बैल एक नंबर आहे, सुट्टीला व्यवस्थित आहे, मारत नाही कोणाला, छोटा मुलगा गेला तरी मारत नाही. त्याचे गुण एकदम मस्त आहेत सगळे, सगळ्या गोष्टीतून.
खालनं सुट्टीला वगैरे?
सुट्टीला एका हातावर सुट्टी करतो मी, सुट्टी करतो त्याची.
काय भीती नाही, काय नाही?
काय नाही, काय नाही.
मारत वगैरे काय नाही?
अजिबात नाही.
स्वभाव शांत एकदम?
एकदम शांत.
काय सांगाल, काय चर्चा भरपूर झाली होता लव अर्जुन म्हणजे एक जोडीच ठरले, जशी लखन देवाबाई लव अर्जुन म्हणजे बरेच आता महाराष्ट्रातले नवीन नवीन बैल यायला लागले नाशिक मधून, छत्रपती संभाजीनगर मधून. काय सांगाल, अर्जुनचं कसं नियोजन लागलेलं?
अर्जुनचं पण जयलाल राजपूतांनी आणि आम्ही दोघा तिघांनी धरून स्वप्नील सनस आम्ही तिघांनी मिळून त्याचा पायरा केला होता आणि तिथं गाडी चांगली पळाली. म्हणलं पायरा कशासाठी फोडायचा आहे, मग आम्ही आहे अशी गाडी इकडं आमच्या इथं मुक्कामाला.
नाशिकला पळली तशी इकडे पळली का?
हा, नाही नाही, आपल्या इथं.
डोर्लेवाडीत.
हा, डोरलेवाडीत पळली तशीच इथं आपल्या इथं पळाली आता.
आता काय सांगाल, तुम्हाला कसं वाटतंय, दावणीला बैल आला चांगला पळणारा, टॉप मध्ये पळतोय, कसं वाटतंय?
एकदम आनंद झाला. आमच्या सोंकसवाडीतले सगळे ग्रामस्थ असतील इथं उपस्थित राहिलेले आहेत आणि सगळे म्हणजे अतिशय आनंद झाला सगळ्यांना.
म्हणजे बघा मित्रांनो, काय असतं, एखादी वस्तू दावणीला लागली ना की मालकाचा आनंद गगनात मावत नाही. आणि खऱ्या अर्थानं लहूला घेतला आणि लहून चौथं मैदान ना?
हा, आता हे पाचवा पाचवा गोला.
पाचवा गोलाला आज आहे. म्हणजे बघा मित्रांनो, एक वैशिष्ट्य असतं, नशीबवाल्याला दावण म्हणतो ना, तसा नशीबवाल्याला बैल भेटतो, तसा लहू यांना भेटला. 11 लाख रुपयाची खरेदी होती, पण बैलांना आता अखंड महाराष्ट्र चर्चेत बैल आहे अर्जुन, लहू आणि अर्जुनची जोडी चर्चेत आहे. डोरलेवाडीमध्ये एक नंबर केलेली गाडी ही. ते आज तेच पायरा, त्याच मालकांचा पायरा.
तो आज वडकीमध्ये आला आणि वडकीमध्ये सुद्धा तीच गाडी फायनल राहिली. हे वैशिष्ट्य आहे मित्रांनो पहिरं टिकून राहण्याचं. पहिल्या बंदीच्या अगोदरच्या काळामध्ये वर्ष वर्ष पहिरं फुटत नव्हते, त्याचं कारण हे होतं गाड्या चांगल्या पळत होत्या. त्याच्यात खऱ्या अर्थानं मी लहूच्या आणि अर्जुनच्या मालकांचं अभिनंदन करीन की त्यांनी तो पायरा टिकून ठेवलाय, कारण त्यांना अंदाज आला गाडी चांगली पळते, कशाला पायरा फोडायची, कारण गाडी तर चांगली पळते, गुलाला राहते, त्यामुळे पायरा फोडायची गरज तुम्हाला काय वाटतं का पायरा फुटलं पाहिजे का हाईट राहिलं पाहिजे?
गरज नाही. नाही, आहे पैरा राहिला पळती तर कशाला फोडायचा पायरा नाही का?
नक्कीच मित्रांनो एक वैशिष्ट्य
आज कडनी येऊन आमचं नशीब म्हणतो आणि ह्या बैलांचं दोघांचं सुद्धा कडनी आज एवढं गाडी पळायची, एवढ्या टॉपची बैल मारायची सोपं नाही.
गट सेमी कडनं काढलं, बाहेरनं कोण पळाला?
गट सेमी दोन्ही सुद्धा. हा, दोन्ही कडनी काढलं. बाहेरनं लव पळाला होता.
गटाला
हा, नाही, सेमीला लव पळाला होता आणि गटाला अर्जुन पळाला होता.
हा, मग दोन्ही पब्लिकचे आहेत, चारी खांदी, काय अडचण नाही, कुठं काढलं होतं.
दोन्ही पब्लिकची थांब चारी खांदी, काहीच अडचण नाही, कुठनं घाला.
बघा मित्रांनो, म्हणजे नशिबात काय असेल काय नाही सांगू शकत नाही, कुठलं तरी टेन्शन नाही. म्हणजे हा बाहेर नेऊ द्या, तो बाहेर नेऊ द्या, कुठं नेऊ द्या, चारी खांदी दोन्ही बैल फिट आहेत, त्यामुळे मालकाला टेन्शनच नाही. जाता जाता तुम्हाला प्रश्न शेवटचा, आता काय वाटतंय अखंड महाराष्ट्रभर नाव होते, काय सांगाल?
हा ना, आता त्या दिवशीच फायनल मारला होता एक नंबर, तर अख्ख्या महाराष्ट्रात नाव झालं होतं. भरपूर फोन आले होते पैरेकरांची यांची, अतिशय आनंद झाला. आमच्या सुंकुसवाडी ग्रामस्थ सगळे जमले होते. आम्ही मिरवणूक काढली गावामध्ये आनंदाची, कारण आमच्या बापूराव शेलार असतील, महादेव संभाजी सनस असतील, यांनी भरपूर कष्ट घेतलं होतं, पण त्याचं फळ आम्हाला एवढ्या 1.5 महिन्यामध्ये मिळालं.
मित्रांनो वैशिष्ट्य असतं बघा, कारण गावचं नाव आता महाराष्ट्रावर गेलं तुमच्या आणि लहून ते करून दाखवलं.
महाराष्ट्र करून दाखवलं.
आज तुम्हाला शुभेच्छा, फायनलला गाडी राहिली तुमची, काय वाटतं किती नंबर होईल आज?
आज एक नंबर बुलेट घेऊन जायची आज.
इच्छा आहे मित्रांनो, बघा मालकांची इच्छा आहे की आज बुलेट घेऊन जाऊया आणि खऱ्या अर्थानं मी पण तुम्हाला शुभेच्छा देतो, तुमची इच्छा बाळूमामा पूर्ण करत तुमची इच्छा आज बुलेट न्यायची आहे.
हा, 100%.
तर लहू अर्जुन बुलेटचं मानकरी होत ही सध्याची व्यक्त करतो. आणि मी आता हा बोला.
ड्रायव्हरांनी पण एकदम म्हणजे मस्त गाडी मारली त्यांचं पण, आणि अर्जुनचे डॉक्टर मालक आहेत, त्यांनी पण अतिशय म्हणजे चांगल्या पद्धतीने आम्हाला हे केलं.
बर बरोबर बरोबर
चांगला पळाला बैल त्यांचा, त्यांनी पण लय कष्ट घेतलं आमच्यासाठी आणि आम्ही सुद्धा त्यांच्यासाठी घेतलं.
सहकार्य केलं बरोबर.
एकमेकाच्या ह्याने आमचं सगळे विचार जुळले आणि आम्ही सगळं नियोजन केलं.
नक्कीच तुम्हाला आता फायनल साठी शुभेच्छा. मी आता अर्जुन पैसे येतो ये की. मित्रांनो आपण लहू बघितला, आता अर्जुन पशी आलोय, पण अर्जुन आणि लहूची जी गाडी आणतात तुमचं नाव सांगा.
जयलाल राजपूत, कादराबाद.
जयलाल राजपूत, कादराबाद, म्हणजे छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.
कादराबाद. हा, औरंगाबाद.
मित्रांनो महत्वाचं सांगायचं म्हणजे हे पहिले लहूचे जुने मालक, लहू तुमच्याकडून खरेदी झाला, काय सांगाल कशी खरेदी झाली आणि कसं नियोजन झालेलं देताना कसं काय, म्हणजे लहूचा अंदाज होता, तुम्ही स्वतः जॉकी आहे, काय लहूला खरेदी कितीची खरेदी झाली लहूची तुमची विक्री?
नाही, लवची खरेदी म्हणजे असंच दोस्ताना झाला ते एक सोबत.
मग मी त्या सोनकसवाडीला आलो. मग तिथं यांचं आहे ना, त्यांचा स्वभाव आवडला आपल्याला, पप्पू सनस आणि मयूर सनस यांचा. म्हणलं बैलाची सोय चांगली राहील आणि मोकळ्या मनानं व्यवहार केला.
कितीची विक्री, कितीची तुमची त्यावेळेस?
विक्री 11,11,000ची.
11,11,000.
हा.
म्हणजे मित्रांनो बघा, मालकाने सांगितलं आकडा आणि जुन्या मालकांचा आकडा एकच झाला. हे महत्वाचं आहे. जे आहे ते सत्य बोललं पाहिजे. त्यांनी सांगितलेलं 11 लाख, यांनी बरोबर 11 लाख सांगितले. काय पळाचं वैशिष्ट्य काय सांगाल लहूच?
फळाचं म्हणजे मी म्हणतो, मी आज खुश आहे. अजून बैलाने नंबर करा, चांगले नंबर घ्या, म्हणजे आमचं नाव निघतो.
नक्कीच. मित्रांनो, तुमचं नाव आता काढतोय तू महाराष्ट्र.
हा
पाचवं मैदान गोलाला जातोय तू.
हा, गुलाला ते.
कसं वाटतंय?
नाही तर मला तर लय आनंद वाटतो ना.
तुम्हीच गाडी आणता ना?
मीच गाडी आणतो आणि गाडी ना अजून अशीच पळणार आहे. नंबर एकच, म्हणजे 10 वर्ष टाकायचं काम नाही त्या बैलाला आता.
बर, आजचं काय वाटतं आता फायनलला किती नंबर कराल?
आता ते देवाच्या आता नशिबाच्या गोष्टी आता सांगता येत नाही.
बर, बाकी भगवंताच्या हातात आहे सगळं.
शेमी हा हो, देवाच्या हातात.
थोडक्यात अर्जुन बद्दल काय सांगाल?
ना अर्जुन बी चांगला पळू राहिला ना, म्हणजे गाडी एक नंबरच पळू राहिली.
काय अडचणच नाही, कुठं नाही लागली तरी,
ना अडचणच नाही. कुठून लागली तरी गाडी नंबर एकच पळू राहिली. हो ना, सारखं पळू राहिली.
म्हणजे बाहेर न लागू दे, आत न लागू दे, कुठलाही बैल पट्टी काय नाही, खांदा बदलला बैलाला तरी काय नाही.
हा, कोणता नाही ना, काही टेन्शन नाही. पहिल्या ना एक नंबर तासाला कडेल निघली होती, आता 6 नंबर कडाला निघली, म्हणजे दोन्ही बैलावर आली ना, तर गाडी चांगलीच पळाली ना.
हो, म्हणजे हे महत्वाचं आहे.
हा, हे महत्वाचं आहे.
म्हणजे चारही खांदी बैल ठाम आहेत, हे भीती नाही.
चारही खांदी बैल ठाम.
म्हणजे कुठं नाही लागली तरी एक नंबर येऊ द्या, 9 नंबर तास येऊ द्या, आतनं बाहेरनं काय टेन्शन नाही.
हो, कुठून लागले कोणताही येऊन द्या आतून बाहेर, काय टेन्शन नाही.
मग तुम्हाला आता फायनलला शुभेच्छा. जरा मी मालकांच्याकडे येतो आता, अर्जुनच्या. नमस्कार दादा.
नमस्कार.
या घेते ते. तुमचं नाव सांगा पहिले.
आमचं डॉक्टर KM Rathod, Chhatrapati Sambhajinagar,
बर, प्रॉपर गाव कोणतं तुमचं?
Naigaon.
Naigaon.
नाही,
डॉक्टर म्हणता तुम्ही नक्की कोणत्या प्रकारे डॉक्टर?
वेटरनरी डॉक्टर, जनावरांचे.
वेटरनरी जनावरांचेच का?
हो, जनावर.
मग काय जनावर बघा मित्रांनो, हे वैशिष्ट्य आहे बरं का, मी खरं सांगतो तुम्हाला, कारण जनावरांचं डॉक्टर कमी बघायला भेटतात आपल्याला मैदानात. त्यापैकी एक छत्रपती संभाजीनगर अर्जुनचे मालक आहेत. काय कसं वाटलेलं म्हणजे हे बाबा घरी कसा नाद लागला हे?
तर जनावर नाही, पहिल्यापासूनच नाद आहे आम्हाला.
बर,
वडिलोपार्जित आहे आणि आम्ही जनावरांचे डॉक्टर असल्यामुळे ना जनावरांवर आमचं खूप प्रेम.
सगळी खूबी माहिती जनावरांची, काय काय अडचण आली, कसं म्हणजे त्रास झाला, तुम्हाला सगळं काय सांगायला लागत नसेल.
हो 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 हो.
म्हणजे काय जरा वीक झाला बैल किंवा थोडा कमी पळायला लागला, तुम्ही लगेच चेक वगैरे करत असाल, तुम्हाला अंदाज आहे.
हा
काय सांगाल, तुमचा घरचा का खरेदी केलेला
हा, लहान असताना खरेदी केलेलं आहे आदातमध्ये.
आदत मध्ये? बर, एकंदरीत काय म्हणजे खरेदी करताना तुम्ही काय पारख काय केलेली आदत म्हणजे अर्जुनची?
बैलाची काय आहे, बार नसायला पाहिजे, बेंबूट नसायला पाहिजे, शेपूट सडपातळ पाहिजे आणि बैलाचे जे डोळे हे पाणीदार पाहिजे आणि हे कान जे आहे ते छोटे पाहिजे.
बर, हे वैशिष्ट्य आहे का?
वैशिष्ट्य आहे.
बघा मित्रांनो, म्हणजे प्रत्येकाच्या नजरा वेगवेगळ्या असतात, प्रत्येकाच्या नजरेचं वेगळं असतो गुणधर्म. जसं त्यांनी सांगितलं थोडक्यात की डोळे पाणीदार पाहिजेत, बेंबीला वगैरे, म्हणजे प्रत्येक जणाचं वेगळं वैशिष्ट्य असतं, पारख वेगळी असते. तुमच्या आदत लागल्यापासून तुमच्या म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये कोणत्या कोणत्या ठिकाणी फायनल तुमच्याकडे शंकरपटच जास्त असते?
हा, शंकर.
कुठं कुठं किती नंबर झालेत काय?
30-35 एक नंबर केलेले.
Final.
हा, फायनल एक नंबर.
म्हणजे मित्रांनो, बघा वैशिष्ट्य काय आहे बघा, स्पीड एवढा आहे ना की आता सेमीला सुद्धा परवा मला वाटतं डोरलेवाडीत एक नंबर केला ह्याच गाडीनं. आज सुद्धा गाडी फुल स्पीड पळाली, सेमीला पण चांगलं अंतर टाकलं. काय काय वाटतं आता हे पहिलं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यापुरतं तुम्ही माहित होता.
हो.
डॉक्टर बाबा डॉक्टरांचा हा अर्जुन आहे.
हो.
पण आता अखंड महाराष्ट्र ओळखतोय, काय वाटते?
आनंद होतो. असे समजा आमचा बैल पळाला तसं सगळ्यांचेच पळायला पाहिजे, सगळ्यांचं नाव व्हायला पाहिजे, त्याच्यात आनंद आहे.
नक्कीच मित्रांनो, हे बघा, हे मनाचा मनाचा मोठेपणा की त्यांनी म्हणले माझा जसा पळतोय तसे सगळ्यांची पळले पाहिजेत. म्हणजे एक चांगली भावना असली ना, मन चांगलं, मन साफ ठेवलं की सगळं चांगलंच होणार. तुमचं चांगलं तुमच्यावर सगळ्यात चांगलं ही भावना असते. आता आता राहील म्हणजे इथं आल्यानंतर तुम्ही घाटावरती कुठं उतरवता अर्जुनला?
आपले ते हा, पंधारी.
पंधारीमध्येच? त्यांच्या गावातच उतरवता.
पहिल्यांदा आम्ही एकदा आलतो. त्यावेळेस आम्हाला काही पैरे लागले नाही, आम्ही पैरे न लागल्यामुळे रिटर्न चालले गेलो. हा.
म्हणजे हे परत कसं नियोजन झालं इकडचं?
हा, तर आपले दुरकरी जयलाल राजपूत यांनी नियोजन केलं.
बर. तुम्हाला आता फायनल साठी शुभेच्छा.
धन्यवाद.
काय इच्छा आहे आज, किती नंबर करावा?
तर आमची इच्छा तर एक नंबर होणार अशी गॅरंटी, अर्जुनवर आम्हाला गॅरंटी.
होणार वाटतंय गॅरंटी आहे का?
हो.
मित्रांनो, मालकाला बैलावर गॅरंटी आहे की एक नंबरचा मानकरी होईल म्हणून. पण तुम्हाला शुभेच्छा फायनल साठी. आणि मी ह्याच्याकडे तुमचं नाव सांगा.
संदीप गरुड.
काय सांगाल गरुड साहेब, कसं नियोजन लागलं अर्जुन आणि लहूचं?
त्या दिवशी डोरलेवाडीच्या मैदानाचं ते नियोजन झालेलं. तीच गाडी आज पळावली, चांगली गाडी पळाली.
डोरलेवाडीत फुल स्पीड लागलेलं, मी बघितलेलं व्हिडिओ.
हा,
आजचं स्पीड कसं होतं गटाला सेमीला?
त्याच्यापेक्षा भयान स्पीड आहे आज.
काय आज काय वाटतं?
गटाला गाडी आमची तासात गेलती, तरी सुद्धा सगळ्या गाड्या कव्हर करून 2-3 चकड्यांनी कव्हर करून गाड्या धरल्या पुढे.
महत्वाचं काय माहितीये का, एक काय म्हणजे चार एखादी फिट आहेत बैल, काय सांगाल?
चार एखादी फिट इथं.
काय म्हणजे टेन्शनच नाही ना?
टेन्शन नाही, कुठली साईट येऊ द्या.
कुठे लागू दे गाडी.
कुठं लागू दे, कुठं.
आज काय वाटतंय फायनलला?
हा, फायनल एकच नंबर करणार.
करणार का?
करणार करणार.
बघा मित्रांनो, म्हणजे एक आशा असते फायनलला एक नंबर करणार म्हणतो, पण माझी इच्छा आहे तुमची इच्छा पूर्ण व्हावा आणि बुलेटचं मानकरी लहू अर्जुन व्हावा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असंच प्रेम असू द्या. आणि खऱ्या अर्थानं लहू आणि अर्जुनला पुन्हा एकदा शुभेच्छा तुमच्या वतीने देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांगलं.